बाप माणूस एकविसाव्या आवृत्तीच्या निमित्ताने जग बदलणारा बाप माणूस पुस्तकाच्या केवळ दहा महिन्यात वीस आवृत्ती प्रकाशित झाल्या हे वाचकांचे प्रेम प्रतिसाद पाहून मी भारावून गेलो आहे केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील मराठी वाचकांकडून या पुस्तकाचे स्वागत करण्यात आले जगभरातील वीस हजार घरांमध्ये हे पुस्तक पोहोचले ही भावना लेखक म्हणून सुखद आहे परंतु हे पुस्तक लिहिताना हे पुस्तक खूप लोकप्रिय व्हावं एवढाच उद्देश नव्हता तर बाबासाहेबांना वाचणारा वर्ग ठराविक आहे असं म्हटलं जायचं त्या वर्गाच्या पलीकडे असणारा वाचक डोळ्यासमोर होता जाती धर्माच्या पलीकडे प्रत्येक तरुणाला मोटिवेशनल सिम्बॉल म्हणून बाबासाहेब समजले पाहिजेत आणि त्यातून त्यास बाबासाहेबांचा लढा कशासाठी होता कसा होता हे जाणून घेण्याची उत्कंठा लागावी हा उद्देश होता आणि तो उद्देश आज सफल होताना दिसत आहे तर दुसरीकडे पुस्तक लिहितोय हे सांगितल्यावर मला अनेक जण म्हणाले लोक आता वाचतच नाहीत पुस्तक लिहून काय करणार पुस्तक नुसती भेट देत फिरावं लागतं परंतु या दहा महिन्यामध्ये तुमचं पुस्तक हातात घेतलं वाचायला सुरुवात केली आणि आधाशासारखं वाचत राहिलो वाचून पूर्ण केल्याशिवाय ते खाली ठेवावं वाटलं नाही मागील कित्येक वर्षात मी कोणतंही पुस्तक पूर्ण वाचलं नव्हतं पण जग बदलणारा बाप माणूस पूर्ण वाचलं पुन्हा पुन्हा वाचलं प्रत्येक वेळी वाचताना एक नवी प्रेरणा मिळते असं शेकडो तरुण तरुणे फोन करून सांगत आहेत वाचनापासून दुरावलेल्या तरुणाईला पुन्हा पुस्तकाकडे घेऊन आलो याचं समाधान वाटतं यातून एक गोष्ट लक्षात आली ती म्हणजे वाचकांना जसं अपेक्षित आहे तसं दिलं तर ते नक्की वाचणार आहेत म्हणूनच हे पुस्तक लिहिण्याआधी मनामध्ये जो विचार होता नव्या पिढीला नव्या भाषेत मोटिवेशनल बाबासाहेब सांगायचे तो विचार या तरुणाईला पटलेला दिसतो अनेक वाचक अभ्यासक विचारवंत पत्रकार सोशल मीडिया स्टार यांनी पुस्तकाबद्दल भरभरून लिहिलं बोललं रील्स केले कोल्हापुरातील एक वाचक सांगतात तुम्ही पुस्तकात लिहिलं आहे की घराघरात बाबासाहेब होण्याआधी घरात रामजी बाबा सुद्धा जन्माला येणे गरजेचे आहे ते वाचून मला प्रेरणा मिळाली माझा मुलगा पोलीस भरतीची तयारी करत होता ती करून घेण्यासाठी त्याच्या आधी मी दररोज पहाटे उठायला लागलो आणि त्याला ग्राउंडवर घेऊन जायला लागलो त्याचा सराव करून घ्यायला लागलो तीन महिने मी स्वतः त्याचा सराव करून घेत होतो आणि आता नुकतीच माझ्या मुलाची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाली हे करण्याची प्रेरणा मला जग बदलणारा बाप माणूस पुस्तक वाचून मिळाली धन्यवाद हे पुस्तक वाचून प्रेरणा मिळाली डोळ्यात पाणी आले पुस्तक वाचून बदल घडला सांगणारी शेकडो माणसं आज माझ्या आवतीभोवती आहे करमाळापासून अमेरिकेतील कोलंबियापर्यंत दुबईसह अनेक देशातील वाचकांनी या पुस्तकाचा खऱ्या अर्थाने महोत्सव केला अनेक वाचक संस्था वितरकाने हे पुस्तक घराघरात पोहोचावं म्हणून पुस्तकाचे विशेष महोत्सव आयोजित केले अनेक गावात विहारामध्ये लाऊडस्पीकरवर बाप माणूसचे वाचन झाले अनेक जिल्ह्यात पुस्तकावर आधारित वक्तृत्व लेखी स्पर्धा घेण्यात आल्या या पुस्तकावर आधारित व्याख्यानासाठी शाळा महाविद्यालयातून निमंत्रणा आली एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये या पुस्तकाच्या दहाव्या आवृत्तीचे प्रकाशन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये आंबेडकर राईट स्टुडंट्स ऑफ कोलंबिया या संस्थेच्या वतीने डॉक्टर सूरज एंगडे विकास तातड शिवदास म्हसदे चारुदत्त म्हसदे जेलनी आदी मान्यवरांच्या हस्ते झालं हा खूप महत्त्वपूर्ण आणि अभिमानाचा क्षण आहे बाबासाहेब जेथे शिकले घडले त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा जेथे विस्तारल्या व ज्या विद्यापीठाने बाबासाहेबांचा गौरव ज्ञानाचे प्रतीक म्हणून केला त्या कोलंबिया विद्यापीठात आपल्या पुस्तकाचे प्रकाशन व्हावे ही बाब या पुस्तकाचा जागतिक गौरव करणारे आहे आज एकवीसवी आवृत्ती आपल्या हाती देताना आनंद वाटते पुढील सर्व आवृत्तीमध्ये हे अनुभवाचे सोनेरी पान असेच सहभागी होईल लवकरच इतर भाषांतील अनुवादित आवृत्ती ही वाचकांच्या हाती देऊन विचार प्रेरणा प्रेरणाचा लेखनाचा व्याख्यानाचा प्रवास असाच सुरू राहील याची मी आपणास ग्वाही देतो जगदीश ओहोळ व्याख्याता व लेखक